यश मिळायला लागलं की काळी मांजरं खूप आडवी जातात. त्यातले एक ते आहे. म्हणजे यांच्याशी काय वाटेल ते संबंध लावतील, त्यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं, तसं केलं. मी फक्त माझ्या वडिलांनी मला दिलेला कानमंत्र मी तुम्हाला सांगतोय आणि तुम्हालाही सगळ्यांना, या तरुण पोरांना, की लक्षात घ्या, नाव आणि पैसा, पैसा येतो, पैसा जातो, पुन्हा येतो, पण एकदा का नाव गेलं की परत येत नाही, ते येऊ शकत नाही, काळ्या बाजारात सुद्धा मिळायचं नाही. म्हणून नावाला जपा, नाव मोठं करा. मी शिवसेना या नावाला कधी धक्का लावू देत नाही. माझ्याकडनं मी काळजी घेतो, इतरांना मी घ्यायला सांगतो, कारण ती शिवसेना हे नाव आहे म्हणून तुम्ही आम्ही आहोत. त्या दिवशी त्याला डाग लागेल त्या दिवशी तुम्ही आम्ही संप.